होमिओपॅथी हे ढोंगी शास्त्र आहे, अशा प्रकारचा खळबळजनक आरोप I M A चे महाराष्ट्रातील अध्यक्ष डॉक्टर संतोष कदम यांनी केला आणि ही गोष्ट एका वृत्तपत्रामध्ये छापून पण आली. सध्या होमिओपॅथी आणि allopathy यांच्यामध्ये लढाई सुरू आहे. ccmp course केलेल्या होमिओपॅथिक डॉक्टरांना allopathy करण्याची परवानगी मिळावी आणि त्याचबरोबर एमएमसी मध्ये त्यांची नोंदणी व्हावी या संदर्भामध्ये लढाई चालू आहे. शासन दरबारी या संदर्भात निर्णय आलाय आणि I M A चे लोक कोर्टामध्ये या संदर्भात दाद मागताय. बिलकुल लढाई आपल्या जागेवर, लढाई कायद्याने व्हायला पाहिजे. हे सगळं असताना एनएमसी म्हणजे नॅशनल मेडिकल कमिशन हे जसं ऍक्ट ऑफ पार्लमेंट नुसार गठीत झालं आहे, त्याच प्रकारे नॅशनल कमिशन फॉर होमिओपॅथी हे पण ऍक्ट ऑफ पार्लमेंट नुसार गठीत झालंय आणि होमिओपॅथी ही केंद्र शासनाने मंजूर केलेली पॅथी आहे आणि मान्यता दिलेली पॅथी आहे. पण असं आपण कुठल्या तरी एखाद्या पॅथीवर सहज बोलायचं का? लढाई आपल्या जागेवर राहील, निकाल कोण जिंकतंय कोण हारतंय हे आपल्या जागेवर राहील. तो कोर्टाचा अधिकार आहे आणि माननीय कोर्ट त्या हिशोबाने निकाल देणार आहे आणि तो सर्वांना मान्य राहणार आहे. पण आपल्या लढाईच्या या सगळ्या गोष्टीमध्ये जर आपण सहज एखाद्या पॅथीबद्दल बोलत असाल तर ते कितपत योग्य आहे? ठीक आहे, जे बोगस डॉक्टर आहेत त्यांच्याबद्दल बोलायला पाहिजे, म्हणजे ज्यांचं कुठं रजिस्ट्रेशन नाही अशाबद्दल नक्कीच बोलायला पाहिजे, अशाबद्दल आवाज सगळ्यांनी मिळून उठवायला पाहिजे. फक्त होमिओपॅथीच नाही किंवा आयुर्वेदिकच नाही, allopathy, होमिओपॅथी, आयुर्वेदिक सगळ्या डॉक्टरांनी यांच्या विरुद्ध आवाज उठवायला पाहिजे. याच्याचबरोबर आणखी एक गोष्ट व्हायला पाहिजे ना, खेड्यापाड्यातील दुर्गम भागातील जनतेला व्यवस्थित आरोग्यविषयक सुविधा देण्याचं कर्तव्य पण प्रत्येक पॅथीच्या डॉक्टरचं आहे. हे सगळं राहिलं बाजूला, याच्याबद्दल चर्चा करायची राहिली बाजूला. allopathy आणि होमिओपॅथीचा जो काही सध्याचा संघर्ष आणि लढा चालू आहे याच्याबद्दल कुठेतरी एकत्र बसून काहीतरी निर्णय घेणं हे सगळं राहिलं बाजूला. आणि सरळ सरळ स्टेटमेंट केलं जातं, सरळ सरळ वाक्य म्हणलं जातं की होमिओपॅथी हीच ढोंगी आहे. जर होमिओपॅथी ढोंगी असेल तर सेंट्रल काउन्सिल ऑफ होमिओपॅथी, त्याच्यानंतर आताच कमिशन होमिओपॅथीचं, त्याच्यानंतर Central Council for Research in Homeopathy, या सगळ्या गोष्टी झाल्या असत्या का? याच्याबद्दलचे मोठे मोठे रिसर्च पेपर प्रसिद्ध झाले असते का? प्रत्येक पॅथीच्या स्वतःचे लिमिटेशन्स आहेत आणि प्रत्येक पॅथीच्या स्वतःच्या चांगल्या पण गोष्टी आहेत. या गोष्टी मान्य करणं प्रत्येकाने मान्य करणं जरुरी आहे, कारण याच्यामुळेच भारताचं आरोग्य अबाधित राहणार आहे. होमिओपॅथी बद्दल थोडंसं बोलायचं म्हणलं तर आम्ही काही होमिओपॅथिक डॉक्टरांना याच्याबद्दल विचारणा केली आणि त्यांच्याकडून मिळालेल्या माहितीनुसार आम्ही मांडतोय. अठराशे दहा मध्ये डॉक्टर जॉन निगबेकर यांनी भारतात होमिओपॅथी सर्वात प्रथम आणली. त्याच्यानंतर याच डॉक्टरांनी अठराशे एकोणचाळीस मध्ये महाराजा रणजित सिंह यांच्यावर उपचार केले आणि त्यांना फायदा झाला. हे उपचार झाल्यानंतर भारतातील पहिलं होमिओपॅथिक कॉलेज हे पश्चिम बंगालमध्ये अठराशे एक्क्याऐंशी रोजी सुरू झालं. त्याच्यानंतर पुढची एक घटना झाली, एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये भारताने म्हणजे भारत सरकारने होमिओपॅथीसाठीच एच ई सी म्हणजेच होमिओपॅथिक इन्क्विटी कमिटी स्थापन केली आणि त्याच्या पुढचा प्रवास होता एकोणीसशे त्र्याहत्तर मध्ये सेंट्रल काउन्सिल ऑफ होमिओपॅथी गठीत झालं आणि या सेंट्रल काउन्सिल ऑफ होमिओपॅथीच्या अखत्यारीत राहून त्यांची परवानगी घेऊन त्यांचे सगळे तपासण्या, इन्स्पेक्शन या सगळ्या गोष्टी आणि त्यांच्या फॉर्मॅलिटी पूर्ण करून होमिओपॅथिक डॉक्टर कॉलेजला परवानगी मिळते आणि त्याच कॉलेजमधून होमिओपॅथीचे डॉक्टर जे आता विद्यार्थी आहेत ते शिक्षण घेतात. आणि देशामध्ये अनेक राज्यामध्ये शासकीय होमिओपॅथिक कॉलेजेस आहेत, मग ते सहज दिले गेले का? मग जर ते होमिओपॅथिक ढोंगी असन तर मग हे सगळे कॉलेज ढोंगी आणि शासनाने ह्या ढोंगी गोष्टीला मदत केली असं म्हणायचं आहे का? मग ऍक्ट ऑफ पार्लमेंटनुसार जी परवानगी मिळाली त्याचा सरळ सरळ अवमान करायचा उद्देश आहे का? लढाई आपल्या जागेवर, लढाई चालू द्या, लढाईबद्दल कोणाचंही काय म्हणणं नाहीये. तुम्ही दोघंही होमिओपॅथी आणि allopathy तुम्ही दोघंही आपली आपली बाजू मांडणार आहेत. शासन काय निर्णय घेतं, उद्या कोर्टामध्ये काय मांडलं जाणार आहे, हे बिलकुल हे तुम्ही करायलाच पाहिजे. पण सहज अचानक बोलायचं म्हणून आपण जर असं बोलत असाल तर कितपर्यंत योग्य आहे? ही अशी गोष्ट नाही व्हायला पाहिजे. म्हणजे ज्यावेळेस महाराष्ट्र शासन विचार करतंय त्यावेळेस महाराष्ट्रातील खेड्यापाड्यातील तळागाळातील प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक आजारी व्यक्तीला उपचार मिळावे, आरोग्य सदृढ राहण्यासाठी मदत व्हावी आणि एकंदरीत महाराष्ट्राचं आरोग्य सदृढ राहावं यासाठी प्रयत्न. आता मध्ये एक प्रयत्न चालू होत आहेत की सगळ्या पॅथीच्या डॉक्टरांना सगळ्या प्रत्येक पॅथीचं ज्ञान मिळलं पाहिजे. याच्या मागचा मुख्य उद्देश असा आहे की कुठली पॅथी कधी मदत करेल हे सांगता येत नाही. बऱ्याच ठिकाणी आम्ही अशी उदाहरणं बघितले, मोठे मोठे हॉस्पिटल असतात, मोठे मोठे डॉक्टर असतात आणि ते होमिओपॅथीच्या डॉक्टरांची मदत घेऊन त्यांच्या रुग्णाला allopathy आणि होमिओपॅथी या दोन्ही उपचार पद्धतीने बरा करण्याचा प्रयत्न करतात. उद्देश तो पाहिजे, उद्देश तो पाहिजे की माझ्याकडे आलेला रुग्ण बरा होईल. उद्देश तो पाहिजे की माझ्याकडे आलेल्या रुग्णाला कमीत कमी खर्चामध्ये मी बरा करेल. उद्देश तो पाहिजे की रोग निदान परफेक्ट करण्यासाठी मी माझ्या परीने प्रयत्न करेल. हे सगळं राहिलं बाजूला आणि होमिओपॅथी सारख्या पॅथीला ढोंगी म्हणायचं. मग आयुष डिपार्टमेंट काय सहज उभारले गेले का? आयुष डिपार्टमेंटचा अर्थच होतो त्याच्यातला एक भाग म्हणजे होमिओपॅथी. आणि या आयुष डिपार्टमेंटचं स्वतंत्र मंत्रालय आपल्या महाराष्ट्रातील मंत्री प्रतापरावजी जाधव यांच्याकडे आहे. मग प्रतापराव जाधवांना मंत्री केलं ते सहज केलं का? आयुष डिपार्टमेंट चला काहीतरी करायचं म्हणून केलं का? असं नाही बोलून जमणार. व्हिजन असते, प्रत्येक शासनाची एक स्वतःची दृष्टी असते आणि आपण या दृष्टीच्या विरुद्ध जाऊन सरळ सरळ आपल्या मनातील कुठली तरी भावना जर अशा पद्धतीने व्यक्त करत असाल तर हे मात्र अशोभनीय आहे. आपण विद्वान लोक आहात, आपले मोठे मोठे हॉस्पिटल्स आहेत, आपली संघटना मोठी आहे, आपण त्या संघटनेच्या माध्यमातून कार्य करताय, बिलकुल चांगली गोष्ट आहे. पण त्या संघटनेच्या माध्यमातून कार्य करत असताना आपल्या डॉक्टरांचं काय भलं होईल, आणखीन आपल्या डॉक्टरांच्या काय अडचणी आहेत हे मांडण्यापेक्षा तुम्ही जर इतर पॅथीच्या डॉक्टरांना ढोंगी, त्या पॅथीला ढोंगी, खोटारडी असं जर म्हणत असाल हे कितपत योग्य आहे याचा विचार डॉक्टर संतोष कदम आपण स्वतःच्या मनात करणं जरुरी आहे. याच्यामुळे मात्र होमिओपॅथिक डॉक्टरांचं तर मन दुखलेलंच आहे. आमच्याकडे असंख्य फोन आले, सगळ्यांनी आम्हाला सांगितलं, पण त्या डॉक्टरांचं सगळ्यात जास्त मन दुखलंय त्या होमिओपॅथिक डॉक्टरांचं, जे स्वतः पहिल्यापासून आजपर्यंत म्हणजे कॉलेज जीवन सोडल्यापासून आतापर्यंत फक्त आणि फक्त होमिओपॅथीचा व्यवसाय करतात आणि हजारो रुग्णांना त्यांनी बरं केलंय. मग हे ढोंगीपणामुळे झालंय का? हे जर ढोंगी असते तर त्यांनी हजारो रुग्णांना बरं केलं असतं का? असे अनेक प्रश्न आहेत आणि याच्यासाठी होमिओपॅथिक डॉक्टरांच्या मनामध्ये थोडासा असंतोष आहे. असं कुठलंही कृत्य कुठल्याही पॅथीच्या डॉक्टरांनी करू नये, कुठल्याही संघटनेने करू नये, जेणेकरून की एकमेकामध्ये आणखीन वितुष्ट तयार होईल. कायदेविषयक लढा प्रत्येकाला लढण्याचा अधिकार लोकशाहीने दिलेला आहे, तसंच आपले मत मांडण्याचा पण प्रत्येकाला अधिकार लोकशाहीने दिलेला आहे. पण या अधिकाराबरोबर एखाद्याचं हनन करणं ही मात्र गोष्ट कधीही खपवून घेतली जाणार नाही. आजच्या व्हिडिओत एवढंच मित्रांनो. नंतर या होमिओपॅथी allopathy च्या संदर्भात आणखीन एखादा जर विषय मिळाला तर त्या विषयावर आपण नक्की भेटू. नमस्कार.